हाय, कसे आहात सगळे? आज फायनली खूप दिवसांनी मी संध्याकाळी असं बाहेर निघालो. मुलुंडला आम्ही गेलो होतो, थोडंसं कामही होतं आणि त्यानिमित्ताने का होईना आपण काहीतरी कुठेतरी चमचमीत खाऊ अशी माझी इच्छा होती, म्हणून आम्ही तिथे फेमस असलेली आईस भेल, जलाराम फेमस आईस भेल ट्राय केली. टेस्ट ओके होती. त्याच्यात खूप साऱ्या चटण्या आणि कैरी बरंच काही ॲड होतं आणि केळीच्या पानामध्ये ती सर्व केली जाते स्पेशली, त्यामुळे त्याची एक टेस्ट वेगळी आहे. आपण नॉर्मली जी भेल खातो त्यापेक्षा ही थोडी वेगळी आहे. छान आहे टेस्ट. तुम्ही कधी या साईडला मुलुंडला गेलात तर नक्कीच ही भेल ट्राय करून पहा. त्यानंतर तिथेच त्यांच्याच इथे फराई पॅटीस, भजी असे बऱ्याच प्रकारे काय काय अजून काही आयटम्स होते, पण मी फराई पॅटीस ट्राय करायचं ठरवलं म्हणून फराई पॅटीस घेतलं. त्याच्यावर अशा दोन चटण्या, तिखट गोड आणि वरतून असं दही ॲड करून दिलं होतं. याची टेस्ट ओके होती, कारण का मला पर्सनली इतकी आवडली नाही, कारण का जसं फराई पॅटीस हवं एक असं तसं हे नव्हतं. पण ठीक आहे. त्यानंतरही पोट भरलं नाही म्हणून फायनली दोन तासांनी आम्ही अंधेरीला पोचलो आणि मग तिथे कुठेतरी आपण छोट्याशा हॉटेलमध्ये जाऊन काहीतरी पोट भरेल असं खाऊ असं ठरवलं. कौस्तुभ मेनू डिसाईड करत होता. फायनली आमचं डिसाईड झालं की आपण पोट भरेल असं साधं काहीतरी घेऊ, म्हणून रोटी आणि ग्रेव्ही. तर मी त्याला म्हणाली, तू कोणतीही ग्रेव्ही मागव, बट ती पण व्हेजमध्येच असू दे, कारण का ऑलरेडी इतकं खाल्लं आहे तर हलकं फुलकंच काहीतरी खायचं होतं, म्हणून रोटी आणि ग्रेव्ही ऑर्डर केली. अशा प्रकारे फायनली आमचं दोघांचंही हे खाऊन पोट भरलं. राईस नसेल तरी चालतो, पण एक रोटी ग्रेव्ही असेल तरीही पोट भरतं. अशा प्रकारे ही माझी आजची इव्हनिंग खूप भारी गेली. कधीतरी असं मस्त कुठेतरी बाहेर जाऊन काहीतरी चमचमीत खावंसं असं प्रत्येकाला वाटतं, त्यामुळे एखादी संध्याकाळ ही अशी हवीच, नाही का?